नमस्कार मंडळी, मी विवेक वावेकर Swar Vivekमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि तुम्ही माझ्या कवितांना, गाण्यांना जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. मंडळी, आज मी आपणापुढे माझी भृणहत्या ही कविता सादर करत आहे. पण तत्पूर्वी मला एक नामोल्लेख करणं अगदी जरुरीचं आहे आणि ते म्हणजे आमच्या सर्वांच्या लाडक्या डॉक्टर सौ मेधा देशपांडे. मंडळी, त्या फक्त डॉक्टर नाहीत तर त्या एक उत्तम समाजसेविका आहेत. आत्तापर्यंत त्यांनी बघा भृणहत्या, एड्स, अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती अशा बऱ्याच गोष्टींवर समाज समाज प्रबोधनाचं उत्तम असं कार्य केलेलं आहे आणि अजूनही करत आहेत. तर त्या एकदा मला म्हणाल्या की आपल्या या समाज प्रबोधनाच्या कार्यासाठी भृणहत्या या विषयावर तुम्ही एखादं गाणं लिहा. आणि मग त्यांचीच आज्ञा शिरसावंद्य मानून मी हे गाणं लिहिण्याचा प्रयत्न केला. तेच आपण पुढे सादर करतो. कवितेचं नाव आहे भृणहत्या. मुलगा हवा हा हट्ट नको, मुलगा हवा हा हट्ट नको, आता मुलगी व्हायला पाहिजे. मुलगा हवा हा हट्ट नको, आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे. मंडळी, आपणाला हे चालीतच म्हणून दाखवतो मी. मुलगा हवा हा हट्ट नको, अहो मुलगा हवा हा हट्ट नको, आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे. हो आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे. मंडळी, हे भृणहत्या होण्यासाठी आपल्या समाजातील कोणकोणते घटक कारणीभूत आहेत ते बघूया. बघा, मी तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम जी माता गर्भपाताला तयार होते तीच कारणीभूत आहे. ते ठाम भूमिका जर घेतली की मी नाही गर्भपात नाही करणार, मी मी मुलीला जन्म देणार, ही जर भूमिका तिने घेतली तर कशाला भ्रूणहत्या होतील मंडळी. म्हणून अशा मातांसाठी यावेळी म्हणतो मी की मातान तू वैरीण जशी, मातान तू वैरीण जशी, उमलण्याआधी कळी का खुडशी. मातान तू वैरीण जशी, उमलण्याआधी कळी का खुडशी, हाडामासाचा तो गोळा तुझ्या, अग हाडामासाचा तो गोळा तुझ्या, त्याला जतन करायला पाहिजे, भृणहत्या टाळायला पाहिजे, आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे. आणि मग नंतर मंडळी, वडील. मुलगी जर सर्वात जास्त प्रेम कोणावर करत असेल तर ते आपल्या वडिलांवर. म्हातारपणी वडिलांची सगळ्यात जास्त काळजी कोणी घेत असेल तर ती मुलगी. म्हणून वडिलांसाठी म्हणतो की मुलगी लावी बापाला लळा, अहो मुलगी लावी बापाला लळा, नख लावू नको र तिच्या गळा. मुलगी लावी बापाला लळा, नख लावू नको र तिच्या गळा. माया तिची कळण्यासाठी, अरे माया तिची कळण्यासाठी तिला जन्म द्यायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे, आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे. आणि मंडळी, हे सर्व जे करतो कोण गर्भपात, सर्वच डॉक्टर असे नाही आहेत मंडळी, परंतु जे काही थोडेफार हे कुकर्म करतात आणि भ्रूणहत्येला एक प्रकारे सहकार्यच करतात, तर फक्त अशा या कुकर्म करणाऱ्या डॉक्टरांसाठी या ओळी आहेत की डॉक्टर म्हणू की कसाई तुला, अरे डॉक्टर म्हणू की कसाई तुला, गर्भपाताची लागली घाई तुला. डॉक्टर म्हणू की कसाई तुला, गर्भपाताची लागली घाई तुला. पैशासाठी सारं नाटक तुझं, अरे पैशासाठी सारं नाटक तुझं, त्यावर पडदा पाडायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे, आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे. आणि मंडळी, हे गर्भलिंग चिकित्साचं जे काही फॅड निघालंय हे खरंच फार भयानक आहे. आणि ह्या विरोधात एक रणरागिणी ठामपणे पाय रोवून उभी आहे मंडळी, तिचं नाव आहे वर्षा देशपांडे, म्हणजेच आमच्या या डॉक्टर मेधा देशपांडे त्यांची बहीण. त्यांनी आत्तापर्यंत अगणित अशा भ्रूणहत्या थांबवलेल्या आहेत. या सर्व मशीन बंद पडलेल्या आहेत आणि अशी जी काही बोगस दुकानं निघालेली आहेत ना, ही सर्व बंद पडलेली आहेत. त्यांच्या वतीनंच सांगतो, ही गर्भलिंग चिकित्सा पुरे आता, असे कायद्यानं त्याला बंदी आता. गर्भलिंग चिकित्सा ही पुरे आता, असे कायद्यानं त्याला बंदी आता. कायदा मोडून शिक्षा भोगू नका, अहो कायदा मोडून शिक्षा भोगू नका, त्याचं पालन करायला पाहिजे. भ्रूणहत्या थांबायला पाहिजे, आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे. आता बघा मंडळी, जर सर्वांनी असा विचार केला की मुलगाच पाहिजे, काय समस्या होऊ शकते पुढे बघा. मुलींची संख्या जर कमी कराल, अहो मुलींची संख्या जर कमी कराल तर पोरांची लग्न कशी कराल? मुलींची संख्या कमी कराल तर पोरांची लग्न कशी कराल? अहो लगीन त्याचं होण्यासाठी, लगीन त्याचं होण्यासाठी त्याला नवरी मिळायला पाहिजे. भृणहत्या थांबायला पाहिजे, आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे. आणि मंडळी, आता हे युग समानतेचं आहे, मुलगा काय मुलगी काय, त्यासाठी मुलगा असो की मुलगी असो, अहो मुलगा असो की मुलगी असो, वंशाला दिवा की पणती असो, मुलगा असो की मुलगी असो, वंशाला दिवा की पणती असो, समानतेच्या या युगामध्ये, अहो समानतेच्या या युगामध्ये तिचा सन्मान करायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे, आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे, हो आता मुलगी व्हायला पाहिजे, भृणहत्या थांबायला पाहिजे. मंडळी, हे प्रबोधनपर गीत तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझ्या या कवितेमुळं एक जरी भृणहत्या थांबली तरी माझ्या कवितेचं चीज झालं असं समजेन. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कवितेसह, नवीन गाण्यासह. धन्यवाद.